श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, पवित्र असा श्रावण महिना सुरू होतोय आणि या पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात देखील सोमवारपासून होते आणि सोमवार हा शंकर महादेवांना समर्पित असा वार आहे. शंकर महादेवांचा तो वार आहे. सोमवारच्या दिवशी भगवान शंकराची सेवा करणं अत्यंत पुण्याचं आणि भाग्याचं मानलं जातं. तसं पाहिलं तर भगवान शंकराची सेवा ही नित्यनियमानं रोज करायला हवी, कारण का शंकर भगवान हे असे देवता आहेत की ते त्वरित आपल्या भक्ताला प्रसन्न होतात, पावतात, आशीर्वाद देतात आणि त्यांच्या आशीर्वादानं त्यांच्या भक्तांची सर्व संकटं, सर्व दुःख दूर होतात अशी मान्यता आहे. मित्रांनो, शिवशंकराची ही जी सेवा आहे ही सेवा जर आपल्याला रोज करणं शक्य नसेल तर कमीत कमी सोमवारच्या दिवशी मात्र भगवान शंकराची सेवा आपण नक्की करायला हवी. आज मी तुम्हाला जी सेवा सांगत आहे ती सेवा अत्यंत सोपी आहे आणि त्वरित फळ देणारी अशी ती सेवा आहे. स्वयंभक्तांनो, ही जी सेवा मी सांगत आहे ती सेवा तुम्ही केव्हाही करू शकता आणि ही सेवा कोणीही करू शकतो. कोणीही करू शकतो म्हणजे ही सेवा स्त्रीही करू शकते आणि पुरुषही करू शकतो. या उभयतांनाही ही सेवा करता येते. ही सेवा करताना आपला देवराज शंकराची पिंड नाग व नंदीसहित असायला पाहिजे, एवढीच आपल्या या ठिकाणी दक्षता घ्यायची. आणि या सेवेमध्ये श्री भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक ही महत्त्वाची सेवा आहे आणि ही सेवा केल्यामुळं आपल्याला कोणकोणते फल मिळतात, कोणकोणते फायदे होतात, कशा कशा प्रकारचा आपल्याला लाभ मिळतो हे आपण आजच्या सेवेमध्ये पाहणार आहोत. स्वामी भक्तांनो, ही सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा, कारण का पवित्र असा श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारच्या दिवशी सुरू झाली आहे, म्हणजे नक्कीच हा एक चांगल्या प्रकारचा योगायोग आहे, दुग्ध शर्करेचा योगायोग आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण ही सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा, सोमवारच्या दिवशी करा आणि दररोज केली तरी हरकतच नाही, पण जर दररोज जमत नसेल तर कमीत कमी सोमवारच्या दिवशी नित्यसेवा म्हणून ही सेवा करण्याचा जरूर प्रयत्न करा. स्वामी भक्तांनो, ही सेवा करत असताना आपल्याला तांब्याच्या तामणामध्ये उत्तरेकडे तोंड करून महादेव शिवाची पिंड ठेवायची आहे. त्यावर अभिषेक पात्र ठेवून जलाभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना खालीलप्रमाणे आपण सेवा करायची आहे आणि ही सेवा पूर्ण झाल्यावर अभिषेकाचे जे तीर्थ आहे ते तीर्थ घरातील सर्वांनी प्राशन करावे, ते द्यावे. ही सेवा आपण वैयक्तिक सेवा म्हणून सकाळी, दुपारी किंवा वेळ न मिळाल्यास रात्री बारा वाजायच्या आतपर्यंत केव्हाही करू शकतो आणि नित्यसेवा म्हणून तर ही दर सोमवारी करण्याचा जरूर प्रयत्न करा. स्वामी भक्तांनो, ही सेवा केल्यामुळे कोणत्या प्रकारची फलश्रुती आपल्याला मिळते, त्याचा कशा प्रकारे लाभ आपल्याला मिळतो हे आपण थोडक्यात या ठिकाणी पाहू.
तर स्वामी भक्तांनो, व्यसनी माणसांना तीर्थप्राशन करावयास दिल्याने ते लोक व्यसनमुक्त होतात. त्यांचं कुठल्याही प्रकारचं व्यसन असू द्या, ते व्यसन दूर होऊ शकतं. रुद्र हा सर्व ग्रहांचा अधिपती आहे, म्हणून ही सेवा केल्याने कुंडलीतील जे आपले दोष आहेत ते दोष कमी होतात. ही सेवा केल्यामुळे पितृदोष देखील कमी होतो. भगवान शंकर हे भारताचे कुलदैवत आहे व खंडोबा हा रुद्राचा अवतार असून ते महाराष्ट्राचे कुलदैवत आहे आणि ही सेवा केल्याने कुलदेवतेचा दोष रोष हा काय होतो, कमी होतो अशी मान्यता आहे. बाहेर बाधा, संबंध बाधा, आजारपण या सेवेमुळे बरे होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या सेवेमुळे आपल्याला मनोवांछित संतती प्राप्त होते. तर स्वामी भक्तांनो, ही सेवा करत असताना आपल्याला यामध्ये खालील गोष्टी करणेही गरजेचे आहे. यामध्ये एक वेळेस श्री गणपती अथर्व शीर्ष आपल्या या ठिकाणी म्हणायचं आहे. सोबतच श्री शिवकवच स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. श्री द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. श्री रामरक्षा एक वेळा म्हणायचे आहे आणि श्री कालभैरवाष्टक एक वेळा म्हणायचं आहे. श्री रुद्र संस्कृत मराठी कुठले असू द्या हे एक वेळा म्हणायचं आहे आणि श्री रुद्र गायत्री मंत्र एक वेळा आणि श्री संजीवनी मंत्र एक वेळा, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, श्री महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळा म्हणजे आपला एक माळ या ठिकाणी ही सेवा करत असताना म्हणायची आहे. सोबतच या सेवेमध्ये श्री सूक्त हे देखील आपला एक वेळा म्हणायचं आहे. शिवनामावली जे आहे एकशे आठ नावे आपल्या त्या ठिकाणी शिव महादेवाची उच्चारायची आहेत. आणि शिवप्रार्थना एक वेळा, शिवप्रार्थना म्हणजे शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो ही एक वेळा म्हणायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो जप आहे श्री स्वामी समर्थ हा जप आपला एक माळ या ठिकाणी म्हणायची आहे. अशा पद्धतीने दर सोमवारी ही सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही दैनंदिन जरी ही सेवा केली तरी देखील हरकत नाही, कारण का ह्या सेवेची फलश्रुती खूप मोठी आहे आणि या सेवेमुळे तुमच्या घरामध्ये समृद्धी, संपन्नता, सुख, आनंद या सर्व गोष्टी प्राप्त होतात. या सर्व गोष्टी त्या ठिकाणी राहू शकतात आणि तुमच्या घरातील जी इडापिडा आहे, तुमच्या घरातलं दुःख आहे, तुमच्या घरातल्या अडचणी आहेत, तुमच्या घरातल्या समस्या आहेत, प्रश्न असतील, या सगळ्या गोष्टी घराच्या बाहेर जातात. थोडक्यात इडापिडा जाऊ दे, घरातील पीडा बाहेर जाऊ दे आणि दारातील लक्ष्मी घरात येऊ दे. याप्रमाणे आपली जे सर्व दुःख आहेत, संकट आहेत ते बाहेर जातात आणि जे जे सुख आहे ते ते आपल्या घरात येतं. अशी या सेवेची फलश्रुती आहे. तर ही सेवा नक्की सोमवारच्या दिवशी श्रावण महिना सुरू होते आणि त्याच दिवशी करण्याचा जरूर प्रयत्न करा. शंकर महादेवाची तुम्हाला कृपा लाभेल, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. मित्रांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.